मित्रांनो, तुमच्या पण मोबाईलची बॅटरी शंभर टक्के चार्जिंग केल्याच्या नंतरही पंधरा ते वीस मिनिटात बॅटरी डाऊन होऊन जात असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी माझी छोटीशी एक रिक्वेस्ट आहे. मित्रांनो, मी खूप जास्त मेहनत करून तुमच्यासाठी असे नवनवीन ट्रिकचे व्हिडिओ बनवते. प्लीज तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. वेळ वाया न घालवता सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. सर्वात प्रथम तुम्हाला सेटिंगमध्ये जायचं आहे. त्यानंतर सर्च बारमध्ये सर्च करा बॅटरी. त्यानंतर थोडंसं कूल डाऊन करा आणि या ठिकाणी बॅटरी आलेली आहे, त्याच्यावर क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी पहा, आपलं पॉवर सेव्हिंग मोड ऑफ आहे. सिंपल त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला चार सेटिंग पाहायला मिळतील. मी तुम्हाला हे गुगल ट्रान्सलेट करून मराठीमध्ये समजून सांगते. या ठिकाणी पहा, मी सर्व मराठीतून केलेलं आहे. सर्वात प्रथम आहे पॉवर सेव्हिंग मोड. जर तुम्ही हे ऑन केलं तर तुमची बॅटरी एक दिवस पाच तास सत्तावन्न मिनिट टिकेल. दुसरा मोड आहे बॅटरी नव्वद टक्के चार्जिंग झाल्यावर ऑटोमॅटिकली बंद करा. याला पण तुम्हाला अलाव करायचं आहे. त्यानंतर हा जो तिसरा ऑप्शन आहे त्याला काही छेडछाडी करू नका. त्यानंतर त्याच्या खाली पहा सुपर पॉवर सेव्हिंग मोड. आता हे जे मोड आहे तुम्हाला तेव्हा चालू करायचं आहे जेव्हा तुम्ही मोबाईल यूज करत नाही. जसं की आपण रात्रीच्या वेळेस झोपतो तेव्हा आपण मोबाईल यूज करत नाहीत, तेव्हा हा मोड तुम्ही चालू करा. यामध्ये तुमच्या मोबाईलची बॅटरी एक दिवस एकोणीस तास पाच मिनिट टिकेल. तर अशा प्रकारे तुम्हाला सेटिंग करायची आहे आणि चार्जिंग न टिकण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. भेटूया पुन्हा अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.